धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज Ahilyanagar जिल्ह्यातील Shrirampur शहरामध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानात घुसून केलेल्या लष्करी कारवाईला सलाम ठोकण्यासाठी आणि शहीद जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीचा केंद्रबिंदू ठरला तो एकशे एक फूट लांबीचा तिरंगा. या रॅलीमध्ये हजारो युवक, नागरिक आणि महिला तसेच बालक यांनी सहभागी होऊन हातात तिरंगा, भारत माता की जय या घोषणांनी संपूर्ण शहर डगमगलं. राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीने शहीद जवानांच्या कुटुंबियांसाठी आर्थिक मदत गोळा करण्यात आली आणि ती तहसीलदारांकडे अधिकृतरित्या सुपूर्द करण्यात आली.
जसं आता भारताचं पाकिस्तान सोबत जो युद्ध चालू आहे, याच्या मागे आज छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे आणि आज जयंती आपण साजरी करणार होतो, पण आपल्या कारगिलमध्ये आपल्या युद्धामध्ये काही आपले सैनिक शहीद झाले, त्यामुळं आम्ही आज ती संभाजी महाराजांची जयंती रद्द करून आज आपले जे सैनिक जे शहीद झाले आजच्या निमित्तानं त्यांना आम्ही श्रद्धांजली वाहणार आहे. आणि आम्ही एक सगळ्यांनी राष्ट्रीय श्रीराम संघ म्हणून एकाने एक संकल्प केलता का आपण सर्वांनी जे शहीद झाले त्या शहीद सैनिकांना आपल्याकडून मदत केली पाहिजे. मदत घेण्याचं कारण असं आहे का प्रत्येक माणूस जर एक रुपया जरी त्यांनी टाकला तर त्याच्या त्याला स्वतःला वाटतं की मी आमच्या सैनिकाला काहीतरी मदत केली, आणि असं करून आपल्या लोकांमध्ये आपल्या देशासाठी धर्मासाठी प्रेम वाढेल.
अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पण अनेक ठिकाणी पाकिस्तानी झेंडे बघण्यात आले आणि पुणे येथील सिंहगड कॉलेजमधील एका मुलीला इन्स्टिगेट करण्यात आलं. त्याच्या मागील कारण म्हणजे की त्या मुलीने पाकिस्तान जिंदाबादच्या पोस्ट केल्या होत्या. तर यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, मुसलमान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पार्टेशन ऑफ इंडिया मध्ये लिहिलेलं आहे तेव्हा का मुसलमान
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भारतात राहून पण भारतीय मुसलमानांना पाकिस्तानचा पुळका का?
नाही नाही बाबासाहेबांनी तेच लिहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे का भारताचा मुसलमान हा देशभक्त कधी होऊ शकत नाही, यांच्या डीएनए मध्येच गद्दारी आहे. जेवढा आता आपला सैनिक तिथं जसा लढतोय, त्या आपल्या बाउंड्रीची जेवढी रक्षा करतोय, तसंच आपल्या हिंदू समाजाचे पण काम आहे का जसं तिथं ते युद्ध होणार आहे, एक दिवस आपल्या गृहयुद्ध पण छेडणार आहे लोक. कारण मुसलमान हा देशाला कधीही आपल्या देशाची जेव्हा जेव्हा आपण मुस्लिम राष्ट्रावर हमला करू तर ह्यो आपल्या समर्थनमध्ये नाही तर विरोधात उतरणारा समाज आपल्या इथं
आणि बाकीच्या पण मुस्लिम राष्ट्रांनी पाकिस्तानला ज्यांनी पाठिंबा दिला त्या राष्ट्रांसोबत आपण व्यापार बंदी केली पाहिजे का? तुम्ही भारतीय नागरिकांना काय सांगाल याविषयी?
शंभर टक्के तिथं तर केली पाहिजे, पण इथं पहिले यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकला पाहिजे. जोपर्यंत आपण यांच्यावर इथल्यावर आर्थिक बहिष्कार टाकत नाही, कारण ह्या जर दहा पंधरा वीस देश जरी मिळून जर लोकसंख्या पाहिली तर तेवढी संख्या आपल्या भारतात या लोकांची झाली आहे. यांच्यावर इथं पहिले आर्थिक बहिष्कार टाकले, तिथं तर करायलाच पाहिजे. तुर्कीमध्ये जेव्हा भूकंप झाला तर भारत पहिला असा देश होता का त्याला इथून आपण अन्न पुरवला होता, आणि त्यात तुर्कीने सर्वात पहिले तर पाकिस्तानला मदत केली. म्हणजे इस्लामिक राष्ट्र म्हणजे एक गद्दार राष्ट्र आहे, यांना आपण कुठलीही मदत नाही केली पाहिजे. जसं आपण बांगलादेश, आपण एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये बांगलादेश तयार केला, बांगलादेश तयार केल्यानंतर तो सुद्धा त्या लोकांना मदत करतोय, तिथे हिंदूवर नरसंहार झाला, पाकिस्तान तयार केला, पाकिस्ताननी तोही नरसंहार केला. इस्लामिक राष्ट्र म्हणजे गद्दार राष्ट्र आहे, यांना कुठलीही आपण मदत करू नये अशी सरकारला आमची मागणी आहे.